बेनाडी तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते आनंदा वड्डर यांचा बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते हृदय सत्कार. सतीशांना जारकीहोळी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आनंदा वड्डर यांनी बेनाडी व निपाणी परिसरामध्ये अनेक गोरगरिबांच्या प्रश्नाला वाचा फोडली असून अन्यायग्रस्त लोकांना न्याय देण्याचं काम केलंय. आनंदा वड्डर यांचं स्वतःचे टू व्हीलर रिपेअरिंगचे गॅरेज असून स्वतःचे काम बघून सामाजिक कार्य करण्याची बालपणापासूनच आवड असून निपाणी परिसरातील पालकमंत्री सतीशांना जारकीहोळी यांचे एक विश्वासू कार्यकर्ते म्हणून कार्यरत असतात. आजवरच्या या सर्व कार्याची दखल घेऊन बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीशांना जारकीहोळी यांच्या शुभ हस्ते आनंद वड्डर यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समयी माजी आमदार श्री काकासाहेब पाटील, श्री लक्ष्मणराव चिंगळे, माजी ऊर्जा मंत्री श्री वीरकुमार पाटील, निपाणी काँग्रेसचे श्री राजेश कदम, बेनाडी कुंभार समाजाचे नानासो कुंभार तसेच काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.